हर्र बोला हर्र सिद्धेश्वर महाराज की जयच्या अखंड जयघोषात श्री मल्लिकार्जुन मंदिरात मोठ्या उत्साहात कप्पडकळीनं बुधवारी रात्री यात्रा सोहळ्याची मंगलमय वातावरणात सांगता करण्यात आली.
महाराष्ट्रासह कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशातील लाखो भक्तगणांचं श्रद्धास्थान असलेल्या सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यास यंदाच्या वर्षी शनिवार दिनांक 13 जानेवारीपासून यंडीमज्जन अर्थात 68 लिंगांच्या तैलाभिषेकानं भक्तिमय वातावरणात प्रारंभ झाला होता. 14 जानेवारी रोजी संमती कट्ट्यावर अनुपम्य असा अक्षता सोहळा पार पडला, तर 15 जानेवारी रोजी होम मैदानावर भक्तिमय वातावरणात होम प्रदीपन सोहळा झाला. 16 जानेवारी रोजी रात्री 8:30 वाजता होम मैदानावर नयनरम्य शोभेचं दारुकाम आणि लेझर शो मोठ्या उत्साहात पार पडला. दरम्यान बुधवारी 17 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजता मानकरी देशमुख यांच्या वाड्यात योगदंडाच्या विधिवत पूजनानं धार्मिक विधींची मंगलमय वातावरणात सांगता झाली. त्यानंतर रात्री 9:30 वाजता यात्रेचे प्रमुख मानकरी हिरेहब्बू यांच्या वाड्यात मानाच्या पहिल्या आणि दुसऱ्या नंदीध्वजांची पूजा यात्रेचे प्रमुख मानकरी सागर हिरेहब्बू आणि सुदेश देशमुख यांच्या हस्ते करण्यात येऊन आरती करण्यात आली. यावेळी नंदीध्वजधारक तसंच भक्तगणांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. दरम्यान या पूजनानंतर मानाचा पहिला आणि दुसरा नंदीध्वज संबळाच्या निनादात हिरेहब्बू यांच्या वाड्यातून श्री मल्लिकार्जुन मंदिरात आणण्यात आला. यावेळी मानाचे 5 नंदीध्वज मल्लिकार्जुन मंदिरात येऊन थांबले होते. त्यानंतर हर्र बोला हर्र श्री सिद्धेश्वर महाराज की जयच्या अखंड जयघोषात मानाच्या 7ही नंदीध्वजांनी श्री मल्लिकार्जुन मंदिरात प्रथा परंपरेनुसार 5 प्रदक्षिणा घातल्या. यावेळी नंदीध्वजधारकांची मोठी उपस्थिती होती. अवघं वातावरण यावेळी चैतन्यमय आणि मंगलमय बनलं होतं.
यानंतर मंगलमय वातावरणात यात्रेचे प्रमुख मानकरी हिरेहब्बू आणि देशमुख यांच्या हस्ते नंदीध्वजांची आरती करण्यात आली. त्यानंतर मोठ्या उत्साहात कप्पडकळीचा अर्थात नंदीध्वजांच्या वस्त्रविसर्जनाचा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. 13 जानेवारी रोजी सुरू झालेल्या यात्रेची रूढी परंपरेनुसार 17 जानेवारी रोजी कप्पडकळीनं मोठ्या मंगलमय वातावरणात यशस्वीपणे सांगता झाली. यावेळी यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांनी यात्रा सोहळा यशस्वी केल्याबद्दल सर्वांचे आभार मानले. रूढी परंपरेनुसार आणि अत्यंत श्रद्धेनं शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या कृपेनं आम्ही यात्रा सोहळा पार पाडला, असं त्यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना सांगितलं.
देशमुख यांच्या वाड्यात योगदंडाच्या पूजनाने जो कप्पडकळाचा कार्यक्रम आज झाला, आम्ही जो भगवा वस्त्र घालतो त्या ठिकाणी योगदंडाची पूजा झाल्यानंतर त्या ठिकाणी हिरेहब्बू आणि हब्बूंची पादपूजा झाल्यानंतर महाप्रसाद होतो. आम्ही जो भगवा ड्रेस घालतो तो भगवा ड्रेस आज आम्ही घरी उतरवतो. त्याच्यानंतर संध्याकाळ रात्री 11 वाजता या ठिकाणी 1 ते 7 नंदी एका ठिकाणी येतात व या ठिकाणी 1 ते 7 दिवस 5 फेऱ्या मारतात. 5 फेऱ्यानंतर हिरेहब्बूंच्या हस्ते साती नदीची पूजा होते. म्हणून असा आजचा कप्पडकळ्याचा कार्यक्रम म्हणजे यात्रेचा सांगता कार्यक्रम आज मल्लिकार्जुन मंदिरात शांततेने पार पडला आणि सर्व भक्तांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य केल्याबद्दल.
या प्रसंगी संजय हिरेहब्बू, मनोज हिरेहब्बू, जगदीश हिरेहब्बू, धनेश हिरेहब्बू, संतोष हिरेहब्बू, विकास हिरेहब्बू, सागर हिरेहब्बू, सूरज हिरेहब्बू, प्रथमेश हिरेहब्बू, विनोद हिरेहब्बू, ओंकार हिरेहब्बू, यश हिरेहब्बू, सर्वेश हिरेहब्बू तसंच सिद्धेश देशमुख यांच्यासह अन्य मानकरी, नंदीध्वजधारक आणि भक्तगणांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. यानंतर प्रसादाचा कार्यक्रम झाला आणि सर्व भक्तगण घरी परतले.